नमस्कार, मी Nandkumar Walekar, गट विकास अधिकारी, पंचायत समिती तुमसर, जिल्हा भंडारा. यापूर्वी मी आवास प्लस सर्वे दोन हजार चोवीस यावरती एक व्हिडिओ बनवला होता. प्रधानमंत्री आवास योजनेच्या नवीन सर्वे सर्वेची जी मुदत होती ती तीस एप्रिल दोन हजार पंचवीस अशी होती. तर मुदत संपल्यानंतर पुढे त्याला मुदतवाढ मिळणार का हा एक प्रश्न होता. तर काल केंद्र शासनाच्या ग्रामीण विकास मंत्रालयाकडून महाराष्ट्र शासनाला पत्र प्राप्त झालेलं आहे आणि म्हणजे केंद्र शासनाच्या रुरल हाऊसिंग डिपार्टमेंटकडून म्हणजे शक्ती सिंग डायरेक्टर आहेत, त्यांचं हे लेटर आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीसचं. त्यानुसार या सर्वेला पंधरा दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि आता जो घरकुलाचा सर्वे चालू आहे तो पंधरा मे पर्यंत चालू राहणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे, लाभार्थ्यांनी त्यांचं सर्वे करून घेतला पाहिजे. मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा लोकांनी कमेंटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी टाकलेल्या होत्या, तर त्या अडचणीवर आपण थोडीशी चर्चा करू. तर पहिला मुद्दा असा आहे की ग्रामसेवक स्पॉटवर जाऊन सर्वेक्षण करत नाहीत असं त्याचं काही लोकांचं म्हणणं होतं. तर त्याच्यामध्ये असं आहे की स्पॉटवर गेल्याशिवाय सर्वेक्षणच होणार नाही, कारण त्याच्यामध्ये जिओ टॅग फोटोची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे लाभार्थी तिथं स्वतः उपस्थित असला पाहिजे, ग्रामसेवकचं फेस स्कॅनिंग असलं पाहिजे, या गोष्टी असल्याशिवाय सर्वे होत नाही. म्हणून जर लाभार्थ्यांना याबाबत माहिती नसेल तर त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन क्लिक करावं. त्याच्यामध्ये सर्वे कसा होणार आहे याची पूर्ण प्रक्रिया, त्याची P P T P D F फॉर्ममध्ये त्याच्यामध्ये दिलेली आहे, तर ते आपण पाहून घेऊ शकता. दुसरा दुसरी एक अडचण अशी होती की सर्वे सबमिट करत असताना जॉब कार्ड ऑलरेडी एक्झिस्ट अशी एक अडचण त्याच्यामध्ये दाखवत आहे. याचं कारण असं आहे की त्या जॉब कार्डवर आधी कोणीतरी लाभ घेतलेला असेल, म्हणजे एका जॉब कार्डवर आई वडील मुलं असतात, त्यामुळे आई वडिलांना जर घरकुल मिळालं असेल तर मुलाचं रजिस्ट्रेशन त्याच्यामध्ये होणार नाही. जर मुलगा विवाहित असेल तर त्यांनी दुसरं जॉब कार्ड तयार करून रजिस्ट्रेशन करावं, ते रजिस्ट्रेशन होऊ शकतं. त्यानंतर तिसरी गोष्ट अशी आहे की नागरिकांना ऑनलाईन लाभ द्यावा असं त्याच्यामध्ये कोणीतरी कमेंट केली होती. तर सर्वे हा ऑनलाईनच आहे, आपण त्याची व्यवस्थित माहिती घ्यावी. माझा सर्वे झालेला नाही, मी काय करू असं पण एकानं कमेंट केलेली होती. तर सर्वे झालेला नसेल तर स्वतः सेल्फ सर्वे सुद्धा तुम्ही करू शकता. सेल्फ सर्वेची प्रक्रिया तुम्ही समजून घेतली पाहिजे. लाभार्थी यादी कधी लागणार असा एक त्याच्यामध्ये प्रश्न होता. सध्या जो सर्वे आहे हा सर्वे पूर्ण झाल्यानंतर याचा डाटा कंपाईल होईल, त्याला ऑनलाईन त्याच्यामध्ये हा डाटा क्रिएशन होईल आणि एन I सीकडून ह्या त्याच्या याद्यानंतर ग्रामपंचायतीला प्राप्त होतील. त्या पुढच्या ग्रामसभेमध्ये ठेवायच्या असतील, ग्रामसभेमध्ये प्राधान्यक्रमानं ती यादी तयार करून मग पात्र लाभार्थ्यांची यादी बनत असते आणि त्याच्यानंतर त्याला लाभ दिला जात असतो. मागच्या वेळेस प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये हीच प्रक्रिया फॉलो केली होती. त्याच्यामध्ये जर काही नवीन बदल आला तर ते बदल घेऊन ती प्रक्रिया अशा पद्धतीने फॉलो केली जाईल. त्यानंतर दुसरा असं होतं की काही ॲप ओपन होत नाही, असे काही त्याच्यामध्ये अडचण होती. तर बऱ्याचदा ॲपचं व्हर्जन चेंज होत असतं. जर ओल्ड व्हर्जन असेल तर ते ओपन होत नाही, त्यामुळं प्ले स्टोअरवर जाऊन ते ॲप अपग्रेड केलं पाहिजे, अपडेट मारला पाहिजे. काही गावांचा सर्वे होत नाही किंवा काही ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचा एरर येत असेल तर त्या प्रकारचे स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तात्काळ तालुकास्तरीय ऑफिसला संपर्क केला पाहिजे, पंचायत समितीला. ते वरिष्ठ स्तरावर प्रोग्रामर असतात, त्यांच्याशी चर्चा करून एन I सीकडून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेऊ शकतात. याला फार वेळ न घालवता तात्काळ आपण रिस्पॉन्स देणं आवश्यक आहे. त्यानंतर काही लोकांनी घरकुलाचा फॉर्म कुठे जमा करावा अशा प्रकारचे कमेंट केलेले आहेत. घरकुलाचा फॉर्म कुठेही जमा करायचा नाही, तो ऑनलाईन ॲप्लिकेशन असल्यामुळे तो ऑनलाईन सबमिट होणार आहे आणि तो डाटा तिकडे सेव्ह होणार आहे. त्यानंतर अजून एक असं होतं की जागा नाही तर सर्वे होईल का? तर सद्यस्थितीला आपण फक्त सर्वे करायचा आहे. ज्या जे बेघर आहेत, ज्यांना जागा नाही त्यांचा सुद्धा सर्वे केला तरी काय अडचण नाही, पण ज्या वेळा घर बांधायचं असेल त्यावेळेला जागा ती उपलब्ध असली पाहिजे. एका मोबाईलवर एकच सर्वे होतो का असा एक प्रश्न त्याच्यामध्ये आहे. तर एका मोबाईलवर एकच सर्वे होईल. जे असिस्टेड सर्वे आहेत, ग्रामसेवक जे सर्वे करतात त्या मोबाईलवर मात्र सर्व लाभार्थ्यांचा सर्वे होणार आहे. आधार व्हेरीफाय होत नाही अशी एक त्याच्यामध्ये अडचण आहे. आधार ज्यांचं व्हेरीफाय होत नाही त्यांनी आधार अपडेट करून घेण्याची गरज आहे. तात्काळ आपण सी एस सी सेंटरला भेट देऊन आपले आधार अपडेट करून घ्यावेत. त्यामुळे आधार व्हेरीफाय झालं नाही तर सर्वे होणार नाही, त्यामुळे ती गोष्ट आपण लक्षपूर्वक करणं आवश्यक आहे. त्यानंतर काही मोबाईलमध्ये सुद्धा काही तांत्रिक प्रॉब्लेम असतात. मोबाईलचं डेटा फुल असतो, कधी कधी मोबाईलला नेटवर्क कमी असल्यामुळे सुद्धा अपलोड होत नाही किंवा प्रोसेसर स्लो असतो. त्यामुळे चांगला मोबाईलवरून प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करून आपण हा सर्वे करणं आवश्यक आहे. कधी कधी सर्वे केलेला असतो आणि तो सर्वे अपलोड करण्या अगोदर ते ॲप अपडेट मारण्याऐवजी ॲप डिलीट केलं जातं, नव्यानं डाउनलोड केलं जातं, त्यामुळे तो डेटा उडून जात असतो. त्यामुळं ॲप डिलीट करून डाउनलोड करण्यापेक्षा ते अपडेट मारावं हे एक आपल्याला माझं सांगणं आहे. त्याचप्रमाणे ॲपचं जे नवीन नवीन व्हर्जन येत असतं ते व्हर्जन आपण डाउनलोड केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे काम केलं पाहिजे. या व्यतिरिक्त जर आवास योजनेचा सर्वे करत असताना जर काही तांत्रिक बाबी येत असतील, अडचणी येत असतील तर आपण तात्काळ पंचायत समितीच्या घरकुल विभागाशी संपर्क साधला पाहिजे आणि त्या बाबी निदर्शनास आणून दिल्या पाहिजे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये पंधरा मे पर्यंत आपल्याला घरकुलाचा हा सर्वे पार पाडायचा आहे. त्याच्यानंतर मुदतवाढ मिळेल याची शक्यता फार कमी आहे, कारण सदरचा सर्वे सर्वेसाठी जी मुदतवाढ दिलेली आहे ती केंद्र शासनाने दिलेली आहे आणि ती सर्व राज्यांना बंधनकारक आहे. त्यामुळे केवळ आपल्या जिल्ह्यासाठी किंवा आपल्या गावासाठी, तालुक्यासाठी याला पुन्हा मुदतवाढ मिळेल याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी सेल्फ सर्वे करून घ्यावा, ज्यांना शक्य नाही त्यांना असिस्टेड सर्वे करून घ्यावा आणि जो आता सर्वे आहे याच्यामध्ये गावातील सर्व लाभार्थी समाविष्ट होतील या पद्धतीने प्रयत्न करावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद.